हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे रविवार आणि टायमिंग आहे बघा सकाळचं बरोबर सात वाजलेले आहेत. आज सात वाजता मी देवपूजेला सुरुवात केलेली आहे. तर पहिलं मी दूध गरम करून घेतलेलं आहे आंघोळ झाल्या झाल्या, कारण की मी फ्रीजमध्ये काही दूध ठेवत नाही आहे. पण हल्ली आता उन्हाळ्याचं मला दूध हे फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे. सवयीप्रमाणे ते किचन ओट्यावरच राहून गेलं. सकाळी उठल्या उठल्या पहिले ते गरम करून घेतलेलं आहे. किचन ओटा, गॅस शेगडी, त्याचबरोबर किचन, बाहेरचं सगळं असं आवरून सगळं झाड लोट झालेलं आहे. आणि आता देवपूजेच्या वेळेला पण मी गॅस शेगडीवरून पाणी शिंपडून आपलं देवपूजेचं जे पाणी घेतलेलं असतं ते सुद्धा मग शिंपडून पुसून घेते, स्वस्तिक काढते, फुलं वगैरे तोडून आणलेले आहे झाडाची, ते फुलं ठेवली, तांदूळ अक्षदा वगैरे वाहिल्या आणि अन्नपूर्णा देवीची इथं मी आज पूजा करून घेत आहे. साखरेचा नैवेद्य वगैरे ठेवला आणि अन्नपूर्णेचं नामस्मरण केलं. परत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, विष्णू भगवान विष्णूंचं स्मरण केलं आणि नमस्कार करून इथं आलेली आहे उंबरठ्याची पूजा करायला. तर चला आता हे नेहमीप्रमाणे हे माझं हे रुटीन आहे, पण आज विशेष दिवस आहे. तर मी आज तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल साधी, सोपी आणि झटपट अगदी कमी वेळेत होणारी थाळी दाखवत आहे किंवा शेअर करणार आहे आजच्या रुटीनमधून. तर पहिलं देवपूजेची काम आहे ते आवरून घेते, म्हणजे मलाही काम करायला, स्वयंपाक करायला छान वाटेल, फ्रेश वाटतं. आज मी केस वगैरे धुतलेले आहेत, तर साडी पण आज मी म्हटलं चला नवीनच घालावी. गुढीपाडव्याचीच थाळी शेअर करते, तर मग मस्त अशी साडीसुद्धा घातलेली आहे. मुलं वगैरे उठलेली आहेत, चाललेलं आहे त्यांचं आवरावर. तर तोपर्यंत मग मी बाहेरची देवपूजा जी आहे ती पंधरा वीस मिनटामध्ये आवरून घेत असते. तर इथे छोटीशी रांगोळी घातली आज आणि त्याच्यावर हळदी कुंकू टाकलं, नमस्कार केलेला आहे, धूप वगैरे अगरबत्ती सगळीकडे लावून दिलेलं आहे आणि आलेले आहे तुळशीची पूजा करायला. आज रविवार, तुळशीला पाणी आज घालत नाही आहे मी. तर बऱ्याच कमेंट्स असतात की ताई रविवार आहे तुळशीला पाणी नका घालत जाऊ. तर आज मी फक्त पूजा करून घेतली तुळशीची, हळदी कुंकू म्हणजे लावलं, त्याचबरोबर दिवा अगरबत्ती वगैरे धूप वगैरे लावून दिलं, सूर्याला जलार्पण करून घेतलं आणि त्यानंतर तुळशीपुढे सुद्धा एक छोटीशी रांगोळी काढून घेतली. आता इकडे आलेले आहे किचनमध्ये, पहिला बटाट्याचा कुकर लावणार आहे. तर माझे केस विंचरायचे तोपर्यंत हा बटाट्याचा कुकर होऊन जाईल. केस विंचरून मग मी चहा वगैरे घेते घेणार आहे, तोपर्यंत हा आपला बटाट्याचा कुकर होतोय. तर आता रेसिपी काय काय करणार आहे, कोणकोणत्या करणार आहे ते तुम्हाला पुढे मी सांगतेच. तोपर्यंत बघा ह्याच्यानंतर मग मला चहा नाश्ता सगळ्यांचं हे आवरावर करायचे आहे. तर बघू शकता सकाळी मी उपीट केलेलं नाश्त्यासाठी, तर ते सगळं आता हे नाश्ता म्हणजे नाही का सगळं भांडे चहाचे सगळं आवरून घेते. आता हे सगळा राडा झाला की आपल्या पुढच्या रेसिपीजला स्वयंपाकाला सुरुवात करता येते व्यवस्थित. तर आजच्या स्पेशल थाळीमध्ये आपला पहिला पदार्थ आहे बासुंदी. तर त्यासाठी मी जास्त फॅटवालं दूध घेतलेलं आहे. बघू शकता इथं म्हैशीचं स्टीलचं पातेलं घेतलं आहे. स्टीलचं पातेलं असल्यामुळे त्याच्या तळाला दूध लागू शक शकतं, त्याच्यामुळे त्या पातेल्यामध्ये मी एक कपभर अर्धा कपभर पाणी ओतलेलं आहे. पाणी ओतल्यामुळे पातेल्याला दूध चिटकत नाही आहे खाली किंवा करपत नाही आहे. तर एक लिटर दूध घेतलेलं आहे. आता एका बाजूला मी हे दूध आठवायला ठेवते आणि बाकीचा स्वयंपाक करून घेते. थाळीमध्ये म्हणजे स्पेशल थाळी बनवते गुढीपाडव्याची सणाची. तर पहिल्यांदा सुरुवात करते गोड पदार्थापासून. तर पहिले मी दूध गरम करायला ठेवते, म्हणजेच आपली म्हणजे गोडापासून सुरुवातच होती. तर आता ह्या बासुंदीला छान रंग यावा म्हणून मी टाकलेले आहे अगदी चिमूटभर हळद टाकलेली आहे. तुम्ही हळदी ऐवजी ना केशरचे दोन तीन असे टाकू शकता, तर त्या केशरने सुद्धा दुधाला चांगला असा रंग येईल. आणि मी हळद टाकलेली आहे त्याच्यामुळे हळदीमुळे सुद्धा अगदीच दुधाची पौष्टिकता पण वाढते आणि रंगसुद्धा छान येतोय. तर आता इकडे आपला जो कुकर सकाळी लावलेला होता तोच थंड वगैरे सगळं झालेलं आहे, बराच वेळ झाला. तर त्याच्या बटाट्याच्या साली वगैरे मी काढून घेतलेल्या आहे. भाजी तुम्हाला मी पुढे सांगेलच. तर आता इकडे बघा कांदे, खूप सारा कांदा आजच्या रेसिपीजमध्ये म्हणजे लागणार आहे, त्याच्यामुळे मी खूप सारे कांदे आता पहिले कट करून घेतलेले आहेत. कचरा आता होणार आहे खूप सारा किचन ओट्यावरती, त्यासाठी एक मी स्पेशल असं भांडं कचऱ्यासाठी किचन ओट्यावर ठेवलेलं आहे. एकदम असा पूर्ण असा स्वयंपाक झाला किंवा कटिंगचं जे काही साहित्य आहे ते झालं की मग तो कचरा म्हणजे मला रिकामा करता येईल, बाहेर फेकता येईल. प्रत्येक वेळेस दरवेळेस ते सुपली घ्या आणि टाका असं नको, म्हणून त्यासाठी मी स्पेशल असं एक भांडं ठेवलेलं आहे. त्यानंतर कांदा वगैरे कट करून झाला की टोमॅटो बटाटा हे सगळं असं कट करून घेतलेलं आहे. तर इकडे बघू शकता तोपर्यंत बासुंदी आपली बऱ्यापैकी आटत आलेली आहे आणि त्याचा रंगसुद्धा छान आलेला आहे. त्याच्यामध्ये आता एक वाटी साखर टाकलेली आहे. एक लिटर दुधाला एक वाटी साखर बरोबर आहे. तर साखर मिक्स करून घेतली. साखर टाकल्यामुळे पुन्हा हे दूध पातळ होतं, साखरेला पाणी सुटतं थोडंसं, त्याच्यामुळे ते दूध पुन्हा आपल्याला एक पाच ते दहा मिनटं आटवून घ्यायचे. त्याच्यामध्ये टाकलेले आहे ड्रायफ्रूट्स, त्याच्यामध्ये काजू आणि बदामचे काप आहेत छोटे छोटे, ते करून टाकलेले आहेत. या स्टेजला ही बासुंदी तयार आहे, पण मी आणखीन थोडीशी आठवणार आहे आणि थंड झाल्यानंतर ती आणखीन घट्ट होते, त्यामुळे असे जास्त पण त्याला आठवायची नाही आहे, तर मीडियमच ठेवायची.
तर दुसरीकडे दुसऱ्या रेसिपीची आपण तयारी करतोय. तर कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, मोहरी टाकली. तेल चांगलं गरम झाल्यानंतर मोहरी चांगली तडतडली की काही खडे मसाले टाकले, त्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल, दालचिनी, लवंग, काळी मिरी टाकलेले आहे, जिरे टाकलेले आहे, जिरे पण चांगले असे फुलले की टाकलेले आहे. हिरवी मिरची, हिरवी मिरचीसुद्धा तेलामध्येच मी परतून घेतले, त्याच्यामुळे हिरवी मिरचीचा जो काही तिखटपणा आहे तो उतरेल तेलामध्ये. त्यानंतर खूप सारा असा कांदा जो काही उभा मोठा असा पातळ असा कट करून घेतला तो टाकला. अर्धे वाटी शेंगदाणे टाकलेले आहेत. तर करत आहे ताईंनो मसाले भात. मसाले भात म्हटलं की खूप सारे शेंगदाणे खूप मस्त अप्रतिम लागतात भातामध्ये. तर त्यानंतर बघा शेंगदाणे, कांदा आणि जे काही खडे मसाले वगैरे आहेत ना, मिनिटभर मी परतून घेतलेले आहेत. लगेच पावडर मसाले जे आहेत ते ॲड करत आहे. त्यामध्ये हळदी पावडर, धना पावडर, गरम मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर हे टाकलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. त्याचबरोबर ज्या काय टोमॅटो आणि बटाटा ह्या भाज्या मी वापरणार आहे मसाले भातामध्ये, तर त्या भाज्या स्वच्छ धुवून घेतल्यात, त्या टाकलेल्या आहेत. त्यानंतर आणि मिक्स करून घेतलेलं आहे आणि माझ्या हिशोबाने असं पाणी ओतलेलं आहे. तर तांदूळ घातलेला आहे रेशनचंच, पण मला असा असं गिजगा भात नाही करायचा, थोडासा मोकळा मोकळा करायचा, त्याच्यामुळे पाणी थोडंसं मी कमीच ओतलेलं आहे. पण भात मोठा कुकर असल्यामुळे अगदीच एक ते दोन शिट्ट्यामध्ये शिजून जाणार आहे. तर धुवून घेतलेला तांदूळ त्यामध्ये टाकला आणि मिक्स करून घेतलेला आहे आणि कुकर दिलेला आहे लावून. इकडे हा आपला मसाले भात तयार झालेला आहे. तर लगेच आपण भाजीची तयारी करून घेऊया. इकडे आपण बासुंदीसुद्धा एका गॅसवर ठेवलेली होती, त्याचा पण आपण गॅस बंद करूया. बासुंदी आपली तयार झालेली आहे. तर लगेच आपण भाजीची तयारी करून घेऊया. जे बटाटे शिजवून साल काढून घेतलेले होते तेच बटाटे आहेत आणि त्याला मी टोचा मारून घेतलेले आहेत काठी चमच्याने. एकीकडे कढईत गरम करायला ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे एक चमच्याभर आणि तेल चांगलं थोडंसं अगदी गरम करायचं आहे, चांगलं नाही करायचं जास्त भरपूर असं. तर थोडंसं हलकंसं तेल गरम झालं की त्यामध्ये हळदी पावडर अगदी चिमूटभर आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अगदी चिमूटभर टाकायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं आणि हे जे काही टोचा मारून घेतलेले बटाटे आहेत तर ते त्यामध्ये टाकायचे आहेत, कारण की आतपर्यंत जो का मसाला आहे, ग्रेव्ही आहे, तिखटपणा जो आहे तो आतपर्यंत मुरावा यासाठी आपण त्या बटाट्याला टोचा मारलेले आहेत. तर शिजवून घेतलेले बटाटे आहेत, नाही मारले टोचा तरीही चालतील. जर कमी एखादा शिजलेला बटाटा असतो किंवा एखादा बटाटा आतून कच्चा असतो तर त्यासाठी अशा पद्धतीने काठी चमच्याने टोचा मारून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता हा बटाटा तेलामध्ये चांगला असा परतला जातोय. ह्या बटाट्याला चांगला असा क्रिप्सीपणा येईपर्यंत किंवा लाल रंग येईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. बघू शकता कढईला थोडासा असं चिटकायला लागलेला आहे की समजते म्हणजे आपला हा बटाटा चांगला फ्राय झालेला आहे. आणि हळदी पावडर आणि काश्मीर लाल मिरची पावडर आहे ना, ती टाकल्यानंतर ती करपवायची नाही आहे त्याला, गरम तेलामध्ये टाकायचं आहे, कडकडीत तेलामध्ये नाही टाकायची पावडर आणि हळदी पावडर. तर त्यानंतर लगेच आपण हे शिजवून घेतलेले बटाटे टाकायचे आहेत. दम आलूची भाजी वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. मी कशा पद्धतीने बनवते ते बघा. आणि खरंच खूप साधी सोपी पद्धतीने मी ही बटाट्याची भाजी, आलू दम बटाट्याची भाजी दाखवलेली आहे. तर ही रेसिपी आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता इकडे बघा तोच तीच कढई ठेवलेली आहे, बटाटे परतून घेतलेले आणि त्यामध्ये खूप सारा असा कांदा टाकलेला आहे भाजायला. कांद्याचा रंग थोडासा हलकासा बदलला की त्यामध्ये काजू, दोन टोमॅटो, त्याचबरोबर तीन हिरवी मिरची टाकलेली आहे आणि मस्त असं त्याला मऊसूत असा हा कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची चांगला असं परतून घेत आहे. आणि त्याच्यावरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो चांगला असा मिठामुळे मऊ होतो, शिजला जातो टोमॅटो आणि ग्रेव्ही आपली चांगली अशी दाटसर तयार होते. तर वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली आणि झाकून ठेवून दिलेली आहे की जेणेकरून कांदा टोमॅटो जे काय आहे ना अगदी मऊ होईल आणि शिजला जाईल. तर ग्रेव्ही खूप छान अशा पद्धतीने कांदा टोमॅटो तुम्ही परतून घ्या. ग्रेव्ही बघा एकदम दाटसर होते. आता या ठिकाणी बघा टोमॅटो पण चांगला शिजला आहे, कांदा पण चांगला भाजलेला आहे, गॅस बंद केलेला आहे आणि हे जे काय कांदा टोमॅटो भाजलेला आहे ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. दुसरं भांडं भरवायला नको म्हणून त्याच भांड्यात काढून घेतले. थंड झाल्यानंतरच मिक्सर लावायचा आहे. कांदा टोमॅटो पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतर मिक्सर लावायचा आहे. गरमागरममध्ये मिक्सर लावू नका, मिक्सरची वाट लागेल आणि त्या भांड्याची. त्याचबरोबर जर हा वाफ पकडली तर सगळी ग्रेव्ही ते बाहेर येईल. तर चला तीच कढई ठेवलेली आहे बघा, आपण एकाच कढईमध्ये म्हणजे खूप वेळा त्याला वापरलेले, त्याच्यामुळे कढईमध्ये ना तुम्हाला असं थोडेसे करपलेलं लाग दिसत असेल खालच्या बाजूने. तर बघा भांड्याची बचतसुद्धा होते या ठिकाणी. तर तेल टाकलेलं आहे दोन ते अडीच चमचे, त्यामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी पण चांगली अशी तडतडवून घेतलेली आहे आणि टाकलेले आहेत खडे मसाले. त्यामध्ये तेजपत्ता, चक्रफूल नाही आहे तर दालचिनी आणि लवंग आहे, त्याचबरोबर हिरवी विलायची आहे आपली जी सुगंधित ती टाकलेली आहे. त्यानंतर जी काही आपण कांदा टोमॅटो कोथिंबीर आणि काजूची प्युरी केलेली होती, जी काही ग्रेव्ही ती टाकलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप छान ग्रेव्ही दाटसर तयार झालेली होती. तेलामध्ये मिक्स करून घ्यायची आणि तेल सुटेपर्यंत ह्याला हे ग्रेव्हीला आपण शिजवून घेणार आहोत. आणि एवढीही शिजवायची त्याला काहीच गरज नाही. आपण ऑलरेडी टोमॅटो कांदा हा शिजवून घेतलेला आहे, त्याचा जो काही कच्चापणा आहे तो घालवलेला आहे. तर ही तेलामध्ये सुद्धा आपल्याला ही ग्रेव्ही थोडीशी अगदी पाच मिनिटभर परतवून घ्यायची आहे. त्यामध्ये लसूण अद्रकची पेस्ट टाकलेली आहे, एक ते दीड चमचा मिक्स करून घेतलेला आहे. ह्या ग्रेव्हीने तेल सोडलं की याचा अर्थ समजायचं ग्रेव्ही चांगली अशी शिजलेली आहे. त्यामध्ये पावडर मसाले ॲड करतोय तर लगेच हळदी पावडर, काश्मीरी लाल मिरची पावडर एक ते दीड चमचे टाकलेली आहे. त्यानंतर धनिया पावडर टाकलेली आहे आणि घरी बनवलेला जो काही गरम मसाला आहे तो गरम मसाला मी पाऊण चमचा टाकलेला आहे. काश्मीरी लाल मिरची पावडर मी दोनदा वापरलेली आहे, म्हणजे एकूण टोटल ही दीड चमचा असेल. तर एवढी टाकलेली आहे आणि त्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. भाजीला रंग छान येतो, तर्री वगैरे छान येते, त्यामुळे मी लाल मिरची पावडर वापरलेली आहे. मसाला खाली कढईला चिटकू नये म्हणून ओतलेला आहे पाणी. पाणी ओतून ही मसाला मी चांगला असा परतून घेतलेला आहे. तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा जे काय आपण वरून पावडर मसाले टाकलेले आहे ते सुद्धा ते तेलामध्ये छान असे मिक्स होतील किंवा परतले जातील.
तर घरचं काळं थोडं कमी वापरलेलं आहे, एक चमचा मी काळं तिखट वापरलेलं आहे. आपण लाल मिरची पावडर थोडी जास्त प्रमाणात वापरली, त्यामुळे काळं तिखट हे कमी वापरलेलं आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ टाकलेलं आहे. मीठ आपण कांद्यामध्ये पण टाकलेलं होतं आणि आता देखील थोडंसं टाकलेलं आहे. दोन्ही ठिकाणी म्हणजे हिशोबानेच टाकायचं आहे. तर त्यानंतर बघू शकता ही मसाला खूप छान परफेक्टली तयार झालेला आहे. त्यामध्ये असं हळूहळू थोडं थोडं पाणी ओतून हा मसाला मी शिजवून घेतलेला आहे. चांगली अशी या पाण्याला उकळी आली खळखळून अशी की त्यानंतर जो काय आपण फ्राय करून घेतलेले बटाटे आहेत हळद आणि तिखट म तिखटामध्ये, तर ते त्यामध्ये टाकायचे आहेत. आपण लवकर जर ह्या थंड पाण्यामध्ये म्हणजे नाही का ह्या पाण्यामध्ये जर बटाटे टाकले तर ते बटाटे ऑलरेडी शिजलेले आहेत, गरम केलेले आहेत, पुन्हा एकदा परतून घेतलेत आणि ह्या थंड पाण्यात जर टाकले तर बटाटे त्याची चव सगळी अशी बिघडून जाईल. म्हणून ह्या ग्रेव्हीला ह्या पाण्याला काय करायचं आहे, चांगली खळखळून अशी उकळी आणून द्यायची आणि उकळी आल्यानंतर थोडासा गॅस बारीक करायचा. बघू शकता भाजी अशा पद्धतीने दिसत आहे या वेळेला. तर यानंतर आपण जे काय बटाटे आहेत ठेवलेले जे की परतवून ते त्यामध्ये असे टाकून द्यायचे आहेत. बटाटे भाजीमध्ये टाकले की भाजीचा रंग बघू शकता खूप छान मस्त आलेला आहे, अगदी तर्रीदार आणि लाल रंग आलेला आहे. दम आलूची भाजी बनवण्यासाठी ना आलू जो मी घेतलेला आहे थोडासा मीडियम साईजचा आहे, याच्यापेक्षा जरी छोटा साईजचा आलू असेल ना तरीही चालेल, म्हणजे तो दिसायला खूप सुंदर दिसते ती भाजी. तर इकडे बघा आता मी तुम्हाला भात दाखवते. तर हा मसाले भात आपला तयार आहे, खूप छान मस्त तयार झालेला होता. टेस्टीला तर चवीला अगदी भन्नाट लागत होता, चवीला तर काही विचारूच नका, खूप छान भन्नाट लागत होता. आपण थोडंसं काळं तिखट या भातामध्ये टाकलं होतं ना, त्यामुळे भात खूप छान टेस्टी लागतो. तर आता इकडे बघा पुरीसाठीचं पीठ आपण मळायला घेतले. गव्हाचं पीठ मी चाळून घेतले, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, रवा टाकलेला आहे दोन ते तीन चमचा असा आणि एक चमचा बेसन टाकलेला आहे. पुऱ्याला रंग छान यावा यासाठी साखर थोडीशी एक चमच्याभर तुम्ही टाकू शकता. पुरीला छान असा खमंगपणा यावा म्हणून मी बेसन टाकलेलं आहे. त्याचबरोबर पुरी जास्त वेळ अशी टम्म फुगलेली राहावी म्हणून मी रवा वापरलेला आहे. तर पुरीचं पीठ जर कमी प्रमाणात असेल तर एक चमचा टाका, पुरीचं पीठ जर जास्त असेल तर दोन ते तीन चमचे टाकू शकता. पीठ हे मी घट्टसर थोडं थोडं पाणी टाकून मळून घेतलं आणि वरून ओल्या कापडाने झाकून ठेवलेलं आहे. ओलं म्हणजे त्यामध्ये पाणी अजिबात नाही, घट्ट असं पिळून मी घेतलेलं होतं. इकडे बघू शकता तोपर्यंत आपली दम आलूची भाजी परफेक्टली शिजलेली आहे. तुम्ही या भाजीचा रस्सा बघू शकता. मी सुरुवातीला भाजी दाखवली त्यावेळेस त्याचा रस्सा असा पातळ होता आणि आता शिजल्यानंतर असं घट्टसर आलेलं घट्टसरपणा आलेला आहे. बटाटे शिजलेले घेतलेले असले की ते भाजीला थोडासा दाटसरपणा येतो. त्याचबरोबर काजू वगैरे आपण वापरलेले आहेत, ती भाजी थंड झाल्यानंतर आणखी थोडीशी घट्ट होते. तर गॅस दिलेला आहे बंद करून झाकण थोडंसं असं उघडं ठेवायचं आहे, घट्ट असं झाकायचं नाही, नाहीतर त्याची तर्री निघून जाईल. लगेच मी काय केलेलं आहे, भजीचं पीठ म मळायला घेतलेलं आहे, म्हणजे तयार करायला घेतलेलं आहे. कांदा, हिरवी मिरचीचं वाटण, बेसन आणि एक चमचा तांदळाचं पीठ, काश्मीरी लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीनुसार थोडंसं मीठ आणि आणि जिरे आणि ओवा मी हातावर रगडून टाकलेला आहे. थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मी भज्याचं मळून ठेवते. जास्त पातळ आपल्याला करायचं नाही आहे, नाहीतर बाकीच्या सगळा स्वयंपाक होईपर्यंत हे सगळं पातळ होऊन जाईल. तर थोडंसं पाणी टाकून घट्टसर असं बॅटर मी बनवून एका बाजूला ठेवून देते. लगेच मी कोशिंबीर बनवायला घेते. एका बाउलमध्ये दही घेतलेलं आहे. दही घरचंच आला म्हणजे आहे, रात्रीच लावलं होतं, जरा खूप उशिरा लावलेलं होतं त्यामुळे थोडंसं तुम्हाला पातळ दिसत असेल. तर असो, दही फ्रेश आहे पण आंबट अजिबात नाही आहे. त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अगदी किंचितशी नॉर्मल अशी हळदी पावडर टाकली. कोशिंबीरला रंग खूप छान येतो त्यामुळे. ठेचून घेतलेल्या दोन हिरवी मिरची आहे ती टाकलेली आहे आणि त्यानंतर टाकलेला आहे आपला चाट मसाला. अगदी चटपटीत अशी कोशिंबीरला चव येते त्यासाठी थोडासा अगदी चाट मसाला वापरलेला आहे. हे सगळे मसाले ह्या दह्यासोबत मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामध्ये गुठळी राहता कामा नये, दही चांगलं असं फेटून घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आता चिरून घेतलेल्या भाज्या ज्या आहेत ते टाकते. साल काढून काकडी मी कट करून घेतलेली आहे ती टाकली. त्यानंतर एक टोमॅटो आहे तो टाकलेला आहे आणि थोडासाच कांदा होता बारीक चिरलेला तर तो टाकलेला आहे त्यामध्ये. तर अशा पद्धतीने ही झटपट आपली कोशिंबीरसुद्धा ताटामध्ये तोंडी लावायला तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची थोडीशी, अगदी चवीसाठी, दिसायला ते खूप सुरेख दिसते तर त्यामुळे कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करून घेते. तर मिक्स झालं करून घ्यायचं आणि ह्या कोशिंबीरला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. कोशिंबीरमध्ये सगळ्या शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. आता जर या स्टेजला मीठ टाकलं तर ते त्याला सगळं असं पाणी सुटून जाईल कोशिंबीरला, म्हणून सगळ्या शेवटी आपण मीठ टाकणार आहोत. मला दही थोडंसं कमी वाटलं म्हणून पुन्हा एकदा ॲड त्याच्यामध्ये दही ॲड केलेलं आहे आणि ही तयार कोशिंबीर मीठ न टाकता आपण हे फ्रीजला ठेवून देणार आहोत. जेवायच्या अगोदर आपण जेवायला वाढताना घेत घ्यायचे थाळी करायला तर त्यावेळेस थोडंसं वरून चवीनुसार चिमूटभर मीठ टाकायचं आहे. तर हे तयार कोशिंबीर झाकून ठेवून मी फ्रीजला याला ठेवून देते.
तर ताईंनो, स्वयंपाक झालाय आता सगळा. तर आता आपले तळण फक्त राहिलेले आहेत. आता पुऱ्याचं पीठ पण चांगलं भिजलंय, तर आता पुऱ्या लाटून घेऊ आणि त्यानंतर आपण भजे, कुरडया, पापड वगैरे सणा सणाची थाळी बनवते, तुम्हाला मी दाखवते की तुम्ही पण अशाच पद्धतीने गुढीपाडव्याला ही थाळी बनवू शकता. तर त्यासाठी हा व्हिडिओ मी तुम्हाला लवकर अपलोड करते. तर आता हे पीठ भिजलंय आपण चांगलं बघूया. तर हे बघा, हे पीठ चांगलं सेट झालंय. त्याला थोडंसं तेल लावूया आणि तेल लावून याचे कणकेचे
पुरीचं पीठ चांगलं असं भिजलेलं आहे. वर पुरीच्या पिठाला खरप खरवस येऊ नये, कडकपणा येऊ नये म्हणून मी ओलं कापड ठेवलेलं होतं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, लवकर पण पीठ मळायचं नाही, नाहीतर ते सेल्फ होतं. तर आता इकडे समीक्षा मला कणकेचे गोळे करून देत आहे छोटे छोटे. मी लाटत आहे. एका बाजूला कढई तेलाची गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यानंतर लगेच मी त्यामध्ये पुऱ्यासुद्धा लाटत लाटत तळून घेणार आहे. पुरी तेलावरच लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही पीठ लावून जर पुऱ्या लाटल्या तर गरम तेलामध्ये टाकल्यानंतर ते तेल जे आहे ते पूर्ण असं म्हणजे ते तेलावरच सगळं असं पीठ तरंगलं जातं आणि पुऱ्याचा रंगसुद्धा छान दिसत नाही आहे. त्यामुळे पुऱ्या ह्या तेलावरच लाटून घ्यायच्या. अशा पद्धतीने दोन तीन अशा पुऱ्या एकदम लाटून घेऊन किंवा एकदम अशा पुऱ्या लाटल्या तरीही चालतील. पण उन्हाळ्याचे दिवस आहेत, मी जसं म्हटलं मग थोडंसं पीठ असं सैलसर होतं, त्यामुळे पुरी लाटत लाटतच एका बाजूला तळूनसुद्धा घ्यायच्या आहेत. पुऱ्या बघू शकता अगदी टम्म टाटो टाचोटाच कट काठोकाठ अशा फुगलेल्या आहेत, मस्तपैकी रंग सर अप्रतिम आलेला आहे. आणि ह्या पुऱ्या ना खूप वेळपर्यंत ना अशाच टम्म फुगलेल्या रा राहतात. आणि आपण ह्याच्यामध्ये बेसन टाकलेलं आहे ना, त्या बेसन टाकल्यामुळे पुरीला ना मऊपणा येतो आणि खमंगपणासुद्धा येतो. तर त्यामुळे पुरीमध्ये ना अवश्य थोडंसं एक चमचाभर बेसन पीठ टाकत जावा. तर अशा पद्धतीने बाकी राहिलेल्या सगळ्या पुऱ्या मी बनवून घेते. सगळ्या पुऱ्या आपल्या तयार आहेत. तोपर्यंत आता इकडे गरम तेल आहे, तर त्या तेलामध्ये आपण तळण तळून घेऊया. कुरडई, भजे, त्याचबरोबर पापड देखील. तर कोथिंबीर टाकायची राहिलेली होती बेसनाच्या आपल्या भज्याच्या बॅटरमध्ये, ती बारीक चिरलेली कोथिंबीर त्यामध्ये दिली टाकून आणि घेतलेल्या आहेत पहिल्या कुरडया तळायला. तर गरम तेल आहे खूप, तर पहिल्या मी गरम गरम कुरडया म्हणजे त्या तेलामध्ये कुरडया तळून घेते. कुरडईसाठी गरम तेल लागतं, तर तेव्हाच ती कुरडई अशी चांगली अशी टम्म फुगून येते पटकन अशी. तर कुरडई बघू शकता पटकन अशी फुलते आणि पांढरी शुभ्र झालेली आहे. तर दोन तीनच असे कुरडया मी तळलेले आहेत. त्याचबरोबर तांदळाचे पापड वगैरे मी दोन तीन असे तळून घेतलेले आहेत. एवढं सगळं तेलकटच सगळं पदार्थ म्हणजे स्वयंपाक झाला आहे, तर जास्त मी काय असं तळण तळलेलं नव्हतं. तर कुरडई भजे हे सणाची थाळी आहे म्हणून मी हे बनवलेलं होतं, नंतर खूप असं तेलकट झालेलं आहे आणि त्यामुळे मी थोडं थोडं देखील बनवलेलं आहे. तर भज्याच्या बॅटरमध्ये ना थोडंसं मी दोन चमचे तेल टाकले, तर त्यामुळे भजे आपले अगदीच खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. तर थोडं थोडं करून मी ह्या तेलामध्ये भजेसुद्धा काढून घेते. तेलापेक्षा जास्त असे भजे सोडायचे नाही आहेत, नाहीतर ते भजे काय होतात तेल असे पितात आणि एकदम असे तेलकट तेलकट भजे होऊन जातात. नेहमी तेलापेक्षा कमी प्रमाणात पदार्थ टाकायचा तळायला आणि तो पदार्थ पटकन असा तळून तेलामधून काढून घ्यायचा आहे, नाहीतर असं खूपच तेलकट तेलकट हा पदार्थ होऊन जातो मग. तर इकडे भजेसुद्धा सगळे काही तळून घेतलेत. कुरड्या पापड तयार आहे, भजे तयार आहेत, त्याचबरोबर आपल्या पुऱ्या देखील मस्त असे तयार आहेत. कोशिंबीर जी काही फ्रीजमध्ये ठेवलेली होती ती मी घ्यायला आलेली आहे. कोशिंबीरसुद्धा आपली तयार आहे. बासुंदी, भाजी, सगळं काही स्वयंपाक आपला तयार झालेला आहे. तर कोशिंबीरमध्ये आपलं मीठ टाकायचं राहिलेलं होतं, तर ते मीठ त्यामध्ये मी टाकून घेईल. पण त्याआधी तुम्हाला ही काय जी काय भाजी आहे ती दाखवत आहे. दम आलूची थंड झाल्यानंतर हे अशा पद्धतीने दिसायला लागलेलं आहे आणि थोडीशी दाटसरपणा देखील त्या भाजीला आलेला आहे. याच्यापेक्षा ही भाजी संध्याकाळी खूप अशी घट्टसर दिसत होती. तर भाजी मी जेवत्या वेळेला पुन्हा एकदा मी गरम करून घेते. इकडे मी तुम्हाला बासुंदी दाखवते. तर बासुंदी बघू शकता खूप छान मस्त झालेली होती आणि थंड झाल्यानंतर बासुंदी बघू शकता त्याला दाटसरपणा आलेला आहे. बासुंदी फ्रीजमधली कोणाला आवडते थंड अशी खायला, तर कोणाला अशीच गरम गरम आवडते. तर आम्हाला कशी थोडीशी नॉर्मल रूम टेम्परेचरची बासुंदी जी असते ना ती खायला आवडते. तर बासुंदी तुम्हाला मी दाखवली, बासुंदीसुद्धा तयार आहे. तर इकडे आपली कोशिंबीरमध्ये सुद्धा मीठ टाकून झालेलं आहे आणि ही आपण थाळी वाढायला घेऊयात. पहिल्यांदा मी गोडाचा पदार्थ ठेवला बासुंदी, त्यानंतर आपले च तोंडी लावायला कोशिंबीर, भजे, कुरडई, पापड ठेवलेला आहे आणि त्यानंतर आपली मस्त अशी दम आलूची जी काही भाजी आहे ती देखील ठेवलेली आहे. आलू थोडेसे तुम्हाला मोठे दिसत असतील पण ताईनो भाजीची रेसिपी सेमच आहे, फक्त आलू तुम्ही छोट्या साईजचा तुम्ही घेऊ शकता. तर इथे आलूची भाजी म्हणजे इथं ठेवलेली आहे. त्यानंतर टम्म फुगलेल्या अशा पुऱ्या आणि मस्त असा चवदार असा मसाले भात तो एका साईडला ठेवलेला आहे. तर अशी आपली गुढीपाडवा स्पेशल अशी थाळी तयार झालेली आहे. या पद्धतीची अशी थाळी तुम्ही बनवून नक्की बघा.
तर ताईंनो, आपली गुढीपाडवा स्पेशल ही थाळी तयार झालेली आहे. तर ही अशी पद्धतीची थाळी तुम्ही नक्की करून बघा. आणि आता मी पहिला देवाला नैवेद्य दाखवून घेते, कारण की एवढा जाम भुक्का लागलात ना सगळ्यांना, काय विचारूच नका.
ताईंनो, मी देवाला नैवेद्य दाखवून घेते. तर आता करणार आहे माझ्या व्हिडिओचा इथेच एंड. तर व्हिडिओ आवडला असेल तर जरूर एक लाईक करा आणि याच्यातली तुम्हाला कोणती रेसिपीज आवडली ती सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.